हॅलो. हां नाही, निघतोय मी. नाही नाही लगेच, हो लगेच निघतो.
श्री, आत्ता कुठे निघालास?
ऑफिसला एक अर्जंट काम निघालंय.
ऑफिसला?
हो
काय झालं बाबा?
काही नाही, आत्ता ऑफिसला जायचं म्हणतोय.
अहो जायलाच हवं का? आज एवढा आनंदाचा दिवस आहे, आईबाबांसाठी तरी राहा.
नाही जायला हवं. आणि असंही घरी थांबून करू काय,
घरातल्या माणसांपेक्षा ऑफिसातलं काम एवढं महत्वाचं आहे.
म्हणून तर जावं लागतंय.
हल्ली या श्रीला काय झालाय काही कळत नाही.
अहो आता ऑफिसचं काम म्हटल्यावर जायला नको का? चल ग स्मिता.
किती भोळी आहे नलू. त्याच्या नजरेतली चोरी मला समजली, पण नलूला समजू नये.
आज घरी जायचं नाही वाटतं.
घर कुठे घर? या घरात मी राहत होतो ते घर राहिलं नाही आता. भिंती उरल्यात फक्त, दगड विटांच्या भिंती.
तुम्हाला काही होतंय का?
वाईट वाटतंय खूप मला, खूप खूप वाईट वाटतंय मला. माझी माझी बायको खूप चांगली आहे. आमच्या कुटुंबातल्या सगळ्यांचा सतत विचार करत असते, सगळ्यांच्या भावना जपत नसते.
तुम्हाला विश्रांतीची गरज आहे.
मला माहिती आहे, माहिती आहे मला, पण कुठे मिळणार मला विश्रांती?
माझ्या जवळ या, अजून जवळ या, इतके जवळ या की माझ्यापासून वेगळे राहूच शकणार नाही.
काय झालं यांना?
मला काय विचारताय? तुम्हीच विचार करून पहा ना. Bye darling.
Bye.
चला.
ए सोड, चल, मला गरज नाही तुझ्या आधाराची, मी जाऊ शकतो एकटा.
अहो
ए मानस, मानस, मानस,
मी अशा अवस्थेत तुम्हाला मानसकडे नाही जाऊ देणार.
अशा अवस्थेत म्हणजे कुणी केली माझी अशी अवस्था? कुणी केली अशा अवस्थेत? मानस, तू ए तू त्याला माझ्यापासून तोडतीयस काय? हा?
मी काय तोडणार तुम्हाला? तुम्हीच तुटत चालला. हे असलं वागणं आजपर्यंत दारू होती आणि आता बाई सुद्धा.
ए शाळा बायसे शाळा. हे सगळं तुझ्यामुळे आहे, तुझ्यामुळे झालंय सगळं. तुला तुला असाही नवरा नकोच असतो, गेला दुसरीकडे काय फरक पडतो काय?
हे असलं वागणं शोभतं तुम्हाला? बोलू नये पण घरादाराची अब्रू चव्हाट्यावर आणताय तुम्ही.
इथवर मजल गेली तुझी. स्वतःच्या बायकोवर हात उचलताना लाज नाही वाटत तुला?
कोण बायको? कोण? ए हिला शब्दाचा अर्थ कळतो का बिचारा?
काय बोलतोयस तू हे श्री? अरे देवीसारखी बायको असता.
अरे तेच नकोय, तेच नकोय मला. देवी देवी, अरे नको. साधा माणूस आहे मी, सामान्य माणूस आहे, साधी बायको पाहिजे, हाडा मासाची देवी नको.
हे तू बोलत नाहीयेस, दारूची नशा बोलतेय. ती नशा तुझ्या डोळ्यात चढली आहे.
अरे श्री, असं काय करतोस वेड्यासारखं? अरे घरच्या लक्ष्मीला दुखावू नये रे, घराची फरफट होते अशानं.
काय काय पाहिजे बाकी आहे अजून? परपट होऊ दे, परपट होऊ दे, परपट. नाही तर मी पण भरडला. जाऊ दे, जाऊ दे. चांगुलपणाचा अतिरेक सुद्धा किती वाईट असतो हे कळलं पाहिजे या या बाईला.
मूर्ख आहेस तू. तुला नीट समजावून सांगितलेलं समजतच नाहीये, तेव्हा आता थोडं स्पष्टच बोलतो. श्री, ही असली थेर या घरात चालणार नाही. मोठ्या मेहनतवाऱ्यांनी मी या घराचं पावित्र्य जपलेलं आहे. या घराचं पावित्र्य नष्ट झालेलं मला चालणार नाही, कुणाकडूनही, अगदी माझ्या लाडक्या मुलाकडून सुद्धा.
तुमच्या या बोलण्याचा अर्थ मी काय समजायचा बाबा?
तो न समजण्या इतका तू लहान नाहीयेस श्री. नवऱ्याने बायकोला गृहलक्ष्मीचा दर्जा द्यायचा असतो आणि तो द्यायला माझा मुलगा नालायक ठरलेला आहे. आणि म्हणूनच या घराचे दरवाजे त्याच्यासाठी कायमचे बंद आहेत.
बाबा,
तुझ्या निर्णयाची वाट बघतोय मी श्री.
तुम्ही जाऊ नका, मी समजवते बाबांना.
ए बस बस झालं नाटक. तुझा नवरा नालायक आहे तरी त्याला तू माफ करतेस, मोठेपणा मिरवायचा आहे.
नाही.
अरे आठ, मी तुला संधीच देणार नाही ती.
श्री,
आई,
श्री,
बाबा, बाबा तुम्ही थांबवता ना बाबा.
जाऊ देत बेटा त्याला, जाऊ दे. बाहेरच्या मदिरेची नशा जेव्हा उतरेल तेव्हाच त्याला घरातल्या दुधाची किंमत कळेल.
देवी, देवी माझी सहनशक्ती वाढव. मला दुःख दिलंस तरी हरकत नाही, पण ते सहन करण्याची ताकद मला दे. माझा विश्वास ढळू देऊ नकोस. या घराला मला पुन्हा उभं करायचंय, त्याकरता माझ्यावर झालेला प्रत्येक आरोप सहन करण्याची ताकद मला दे. मला माझ्या नवऱ्याला जिंकायचंय, माझ्या घराला जिंकायचंय.
आता फक्त सात दिवस राहिले, आपली ऑर्डर पूर्ण होणार. लगेच डिलिव्हरी, लगेच पेमेंट. तीन करोड मिळणार आपल्याला.
इतक्या कमी वेळात इतके श्रीमंत होणारे आपण पहिलेच असू नाही का? ते सुद्धा स्वतःच्या कष्टाचे.
म्हणजे काय, लक्ष्मी प्रसन्न आहे आपल्यावर.
हम्म, सत्य आहे.
आलोच बघून.
साहेब कुरिअर. इकडे सही करा साहेब. Thank you Saheb.
Thank you. वा, दुसरी ऑर्डर दिली वाटत.
अहो अहो अहो, काय झालं?
रागिणी,
काय झालं?
दादा,
रागिणी का त्या अमेरिकन कंपनीने आपल्याला दिलेली ऑर्डर कॅन्सल केली रागिणी.
काय भाऊजी?
रजनी, रवी, रवी, अरे त्या अमेरिकन कंपनीने आपल्याला दिलेली ऑर्डर कॅन्सल केली.
दादा, काय?
होय. अरे ते असं कसं करू शकतात? हा बंगला हे ऐश्वर्य नाहीच होणार आहे. आपली सगळी मेहनत धुळीला मिळणार आहे. आपला माल पडेल त्या भावाला विकायला लागणार आहे आपल्याला. नाही रागिणी, आपण सर्व आपण सर्व आपण आता आपण आता बर्बाद होणार रागिणी. Oh my God.
ताई.
रोहन, तू असा अचानक?
अगं तुझी खूप आठवण आली म्हणून आलो. नमस्कार करतो बाबा.
आयुष्यमान.
आणि आई कुठे आहे?
अगं ती गेली अष्टविनायक यात्रेला, दोन दिवसांनी येईल, म्हणून मग मी म्हंटल की तुझ्याकडे यावं.
<laughs> बरं झालं आलास. याला आत घेऊन जा, चहा पाण्याचं बघ.
बर चल रोहन. काय म्हणते तुझं कॉलेज?
एकदम मजेत चाललंय.
रोहन, खूप उपकार केलेस रे माझ्यावर. बरं वाटेल आता स्मिताला. वैशाख वणव्यात रक्तचंदनाचा गारवा मिळावा तसं.
मानस, आता जेव रे बाळा. कधीपासून भूक लागली होती ना तुला?
ए मानस, चल आपण शर्यत लावू, कोणाचं जेवण अगोदर संपतं ते, तुझं की माझं? चल लवकर लवकर कर.
मी नाही खाणार मामा. माझी आई रोज रात्री बाबांची वाट बघत बसते, न जेवताच झोपते.
मानस, मानस असा हट्ट नाही करायचा, मी भरवते तुला. चल.
आई, तू कधी जेवणार ग?
हं?
ए मानस, तू लवकर आटप ना, आपल्याला सकाळी लवकर उठायचं ना, लवकर लवकर जेवण कर. चल
मी नाही.
चल चल लवकर चल.
आई, आई मी आई मी बाबांना नक्की घेऊन येईन. तू तू रडू नको. मला मला पूर्ण खात्री आहे बाबा बाबा लवकर येतील. चल प्रिन्स, आपण आपण बाबांना घेऊन येऊया.
चंद्रा चंद्रा तुझी पौर्णिमा चांदण्यात जळते.
चंद्रा तुझी पौर्णिमा चांदण्यात जळते, शोधू कुठे तुला मी, जाणीव आज छळते चंद्रा. होती तिच्या मनाला तू ओढ लावली, फिरली तुझ्याच मागे होऊन सावली. सोडून तुझे काहे, सोडून तुझे काहे, पाऊल दूर वळते चंद्रा. चंद्रा तुझी पौर्णिमा चांदण्यात जळते, शोधू कुठे तुला मी, जाणीव आज छळते चंद्रा. पूजा करी वडाची आयुष्य मागते, जगते तुझ्याच साठी दिन रात जागते. बेसूर दोन तारा, बेसूर दोन तारा, गाणे आज जुळते चंद्रा. चंद्रा तुझी पौर्णिमा चांदण्यात जळते, शोधू कुठे तुला मी, जाणीव आज छळते चंद्रा. हा केस सादये पाऊल अडखळे, भेटीस एकमेका का जीव तळमळे. हे दुःख काळजाचे, हे दुःख काळजाचे गालावरून गळते. चंद्रा चंद्रा तुझी पौर्णिमा चांदण्यात जळते, शोधू कुठे तुला मी जाणीव आज छळते चंद्रा.
आई, बाबा आले.
मानस, मानस कुठे होता सोन्या? नको रे असा सोडून जाऊस. आता दुःख पचवायची ताकद नाहीये माझ्यात.
चल मानस.
स्मिता, मी मी चुकलो. मी खूप अन्याय केला तुझ्यावर. अपराधी आहे मी तुझा. मला मला माफ करशील?
माफी मागून माझ्या स्त्रीत्वाचा अपमान करू नका. अहो, माणूस म्हटलं की चुका व्हायच्याच. तुम्ही परत आलात यातच मला सर्व मिळालं.
स्मिता, तुझ्या मनाचा मोठेपणा आहे, पण मी तुला खरंच वाटेल ते बोललो, वाटेल तसं वागलो तुझ्याशी. खरंच मला मनापासून माफ करशील?
आता विसरा ना त्या कडू आठवणी. आपण आपल्या आयुष्याची सुरुवात नव्याने करूया. चला.
बाबा, मला माफ करा. आई, चुकलो मी.
आई, काय झालं आई?
काही नाही,
तुम्ही रडताय.
छे ग, डोळ्यात काहीतरी गेलं वाटतं.
आई, तुमच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही किती लपवले तरी माझ्या नजरेतून सुटणार नाही.
कुठल्या जन्मीचं पाप भोगते ग मी? का ग माझ्या वाट्याला मुलांचं सुख नाही? स्मिता, श्रीला त्याची चूक कळली तशी रवी आणि रमाकांतलाही कळेल का ग कधी? येतील ते पुन्हा या घरी परत? या घराचं गोकुळ झालेलं बघायचंय मला. होईल माझी ती इच्छा पूर्ण? होईल माझी इच्छा पूर्ण? सांग ना स्मिता, होईल का ग? मी नाही विसरू शकत त्यांना.
आई, आई तुम्ही काळजी करू नका. येणारी दिवाळी आपल्यासाठी सुख घेऊन येईल. या दिवाळीत सगळे एकत्र येतील, नक्की एकत्र येतील. त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. हा माझा शब्द आहे तुम्हाला.